विकास कामाला स्थगिती देणाऱ्या सरकारचा, शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाला स्थगिती देणाऱ्या फडणवीस सरकारचा काय? शहराचं वाटोळं करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? नागरिकांचे हाल करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकारचा करणाऱ्या भाजप सरकारचा, अरे भाजप सरकारचं करायचं काय?
का आंदोलन करतात आणि कशासाठी आंदोलन सुरू आहे आपलं?
आपण बघतो की तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धाराशिव नगरपालिकेला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव दिवशी काम चालू होणं अपेक्षित होतं. परंतु मागील अठरा महिन्यापासून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं शहरातील नागरिकांना सोबत घेऊन वेळोवेळी आंदोलन करण्यात आली, परंतु या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि आम्हाला उपोषण करताना महाविकास आघाडीच्या त्यांनी शब्द दिला. या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका पंचवीस पंचवीस तीस टक्के बिलोणी कामं या नगरपालिकेमध्ये केली जातात, परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांच्या मर्जीतला असलेला कॉन्ट्रॅक्टर राजमेरा याला पंधरा टक्के आबोन निविदा मंजूर करण्याचा त्यांचा घाट होता. परंतु महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि शहरवासीचं म्हणणं होतं की सध्या नगरपालिकेची परिस्थिती बिकट आहे, जर पंधरा टक्के आबोन टेंडर त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं तर जादीचे बावीस कोटी रुपये या शहराला बुरदण सोसावं लागला असता, नागरिकांना बुरदण सोसावं लागला असता, जेणेकरून या नागरिकांवर त्याचा भूषण पड बुरदण पडला असता. आमची मागणी होती की महाविकास आघाडीचे पर्याय वाटत होता की लवकरात लवकर ही विकास कामे चालू व्हावी, परंतु जाणून बुजून या विकास कामांना खीळ पाडण्यात आली होती. आमचं म्हणणं आहे, तुम्ही सत्ताधारी आहेत, विकास कामं खेचून आणण्यात तुमची स्पर्धा असली पाहिजे. जर भाजप सरकारने शंभर कोटी आणले तर शिंदे गटाने दोनशे कोटी आणले पाहिजे आणि विकास निधी आणून खेचून आणून या जिल्ह्यातील या शहरातील रस्ते करा. रस्ते केल्यानंतर नागरिक तुम्हाला श्रेय देणारच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाची आडवाडवी आणि जिरवाजिरवी करू नका. आपण बघितलं असेल मागच्या आठ महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीची तक्रार, त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आणि तसेच एकशे चाळीस कोटीच्या कामामध्ये अनियमितता झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे तक्रार दिली. म्हणून या विकास कामांना शिंदे फडणवीस सरकारने काल परवा दिवशी स्थगिती दिली. आमचं एकच म्हणणं आहे, नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका, शहराचं वाटोळं करू नका. सत्ता कशासाठी असते? सत्ता ही विकास कामं करण्यासाठी असते. जर तुम्ही विकास कामे केली असती, सत्ता तुमची गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, तुम्हाला अठरा महिने वेळ का लागला? याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी शहरवासियांना द्यावं. पूर्ण गावभर त्यांनी बॅनर लावले. मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्यांनी धाराशिव शहराला एकशे चोपन्न कोटी रुपये मंजूर झाले. धाराशिव शहर बदलते म्हणून बॅनर लावले, परंतु दोन वर्ष झालं त्यांची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत असताना आज परत त्यांनी बॅनर लावले की धन्यवाद देवा बाबू, एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर केले, परंतु तुम्हाला अठरा महिने का लागले हे धाराशिव शहरातील जनतेला त्यांनी उत्तर द्यावं. आणि शहरातील रस्ते एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, ती कामे तात्काळ चालू व्हावे ही आमची प्रथम महाविकास आघाडीच्या वतीने मागणी आहे. ही जर कामे चालू नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू.
गेला काही हे आमच्या आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, पण आम्हाला रस्ते पाहिजेत. किती महिलांचे सध्या हाल अपेष्टा होत आहेत ह्या रस्त्यामुळं. आता आपण मध्येच पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ह्या रस्त्याच्या मध्ये एका व्यावसायिकाचा मृत्यू झालेला आहे. मग हे तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? ज्या वेळेस एखाद्याचा जीव जातो त्यावेळेस तुम्हाला लक्षात येत, तरीसुद्धा लक्षात येत नाही. ही खरंच एक वाईट गोष्ट आहे. पण ही गोष्ट लक्षात आली, ज्यांनी हे निधी आणायचा त्यांनी निधी आणला, पण त्याला विरोध का? जर विकास होत आहे तर विकासाला विरोध का करतायत तुम्ही? तुम्हाला शहर व्यवस्थित झालेलं नको आहेत का?
तेवीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला निधी आणला.
हम्म.
आज सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे. नेमका विरोध कोण केला, तुम्हाला काय वाटतं?
विरोध करायचं माझं म्हणणं आहे का, आला ना निधी, अठरा महिने असो, वीस महिने असो, काही महिने असो, आला निधी हे महत्वाचे आमच्यासाठी. तुमच्याकडे दहा वर्ष असतील, पंधरा वर्ष असतील, कुणी आणला निधी आतापर्यंत? कुणीच नाही ना आणला. एकाने तरी आणलाय ना.
स्थगिती कोण दिली?
स्थगिती कुणी दिली ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एवढं पाहिजे की आमचे रस्ते झालेले पाहिजे. मी एक दहा